ओम गम गणपते नमः. ओढ हरीनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण ऐकणार आहोत गणपती गणरायाचे अतिशय सुंदर नवीन भजन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, आवडेलच पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. शिव पार्वतीच्या गणाला, शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते, भावभक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते, लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते, लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. लाल जास्वंदी फुल गुलाब त्याला आवडते फार, लाल जास्वंदी फुल गुलाब त्याला आवडते फार. श्रद्धा भाव सुमने बनविला हार, श्रद्धा भाव सुमने बनविला हार. शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते, लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते, लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. गंध केशरी टिळा त्याच्या माथ्याला शोभला, गंध केशरी टिळा त्याच्या माथ्याला शोभला. असा प्रेमाने गुलाल साऱ्या भक्ताने उडविला, असा प्रेमाने गुलाल साऱ्या भक्ताने उडविला. शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते, लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते, लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. दुर्वा घेऊन या हाती गणरायाला वाहते, दुर्वा घेऊन या हाती गणरायाला वाहते. संकटाला भक्ताच्या धावून कसा गतो येते, संकटाला भक्ताच्या धावून कसा गतो येते. शिव पार्वतीच्या गणाला भावभक्तीने पूजिते, लाडू मोदकाचा घास त्याला आवडीने भरविते. गणपती बाप्पा मोरया बाई गजर निनादला. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया गजर निनादला. ढोल टाळ मृदुंग वीणा त्याच्या भजनी रंगला. ढोल टाळ वीणा मृदुंग त्याच्या भजनी रंगला. शिव पार्वतीच्या गणाला, शिव पार्वतीच्या गणाला भाव भक्तीने पूजिते, भाव भक्तीने पूजिते. लाडू मोदकाचा घासन त्याला आवडीने भरविते. लाडू मोदकाचा घासन त्याला आवडीने भरविते.